नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
तोंडोलीच्या सूरज मोहितेचा राष्ट्रीय पातळीवर झंकार, चंदगड येथे युनिव्हर्सिटी नॅशनल स्पर्धेसाठी निवड. तोंडोली, तालुका कडेगाव या ग्रामीण भागातील युवक सूरज अर्जुन मोहिते, वय 22, यांनी आपल्या मेहनती, जिद्द आणि चिकाटीच्या बळावर थेट राष्ट्रीय पातळीवर झेप घेतली आहे. छत्रपती कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर नगरी येथे दिनांक 14 ऑक्टोबर रोजी पार पडलेल्या इंटरझोन स्पर्धेमध्ये पैलवान सूरज मोहिते याने प्रथम क्रमांक मिळवून चंदिगड येथे होणाऱ्या युनिव्हर्सिटी नॅशनल स्पर्धेसाठी पात्रता मिळवली आहे. त्याच्या या उल्लेखनीय यशाबद्दल सांगली जिल्हा तसेच कडेगाव तालुक्यासह तोंडोली, नेवरी, शाळगाव, कडेगाव, तडसर, वांगी, देवराष्ट्रे परिसरातून सूरजवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. परिश्रम, चिकाटी आणि सातत्य यांचं खरं उदाहरण ठरत सूरजने ग्रामीण भागातील तरुणांसमोर प्रेरणादायी आदर्श ठेवला आहे. विशेष म्हणजे सायकल पंक्चर काढण्याचं छोटंसं दुकान चालवणारे वडील अर्जुन भगवान मोहिते यांच्या डोळ्यात आता आनंद अश्रू दाटले आहेत. आपल्या मुलाने केलेल्या परिश्रमाचे फळ राष्ट्रीय स्तरावर मिळवल्याने कुटुंबासह संपूर्ण तोंडोली गाव अभिमानाने उजळून निघाले आहे. मेहनत, जिद्द आणि स्वप्नांवर विश्वास ठेवल्यास यश नक्की मिळते, असं सूरजनं आपल्या यशानंतर पॉवर मराठी न्यूजशी बोलताना सांगितले. तोंडोलीच्या या युवा प्रतिभेला आगामी चंदीगड नॅशनल स्पर्धेसाठी परिसरातून मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. अचूक नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.